विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो, ज्यांनी पण DMERची एक्झाम दिलेली आहे, त्या अंतर्गत ज्यांनी समाजसेवा अधीक्षकच्या परीक्षा वगैरे दिलेल्या आहे, तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर बघा, एक नवीन भरती जी आहे ती या ठिकाणी रिलीज होणार आहे आणि ही भरती कोणती आहे तर त्याला जाणून घेऊया. तर बघा, आपले टेलिग्राम चॅनल आहे Spardha Pariksha Margadarshak, तर याचे लिंक जे आहे ते चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. या चॅनलवर आपण जे आहे ते याचा PDF provide केलेला आहे. तर चला आपण बघूया दिव्यांग कल्याण विभाग म्हणजे नेमके काय आहे. तर बघा, या ठिकाणी जे आहे ते एक मोठी नोटिफिकेशन जी आहे ती निघण्याच्या मार्गावर आहे. तर तब्बल 200 या ठिकाणी जागा किती असणार आहे बघा, तब्बल या ठिकाणी 2063 इतके पदे जे आहेत या ठिकाणी असणार आहे. तब्बल 2063 पदांसाठी ही वॅकन्सी निघणार आहे. 2063 इतक्या मोठ्या पदांसाठी ही वॅकन्सी निघणार आहे आणि गट अ, गट ब, गट क आणि गट टचे विविध पदे या ठिकाणी असणार आहे. तर बघा, या ठिकाणी Maharashtra association of social work educators, जे सोशल वर्क एज्युकेटरचं असोसिएशन आहे, त्यांनी या ठिकाणी एक निवेदन केलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांना. तर याचा विषय होता दिव्यांग कल्याण विभागातील पदभरती प्रक्रिया राबविण्याबाबत तसेच आवश्यक शैक्षणिक पात्रता MSW असण्याबाबत. तर ज्यांचे पण शिक्षण BSW MSW झालेले आहे त्यांच्यासाठी ही अतिशय सुवर्णसंधी असणार आहे. समाज कल्याण बघा, दिव्यांग कल्याण विभागातील पदभरतीसाठी या ठिकाणी Maharashtra association of social work यांनी एक निवेदन केलेलं आहे. तर यामध्ये बघा, उपरोक्त संदर्भातील विषयान्वये त्यांनी विनंती केलेली आहे की Maharashtra association of social workers educators ही समाजकार्य शिक्षण क्षेत्रातील देशातील पहिली राज्यस्तरीय संघटना असून गेल्या 30 वर्षापासून समाजकार्य शिक्षण व व्यवसायाची गुणवत्ता वाढावी तसेच राज्यातील समाजकार्य महाविद्यालयीन कर्मचारी यांच्या प्रश्नांचे निराकरण व्हावे व शिक्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या समाजकार्य महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे हित जोपासले जावे याकरिता कार्यरत आहे. या संघटनेचे मुख्य उद्दिष्ट बघा, या संघटनेचे मुख्य उद्दिष्ट समाजकार्य अभ्यासक्रम अद्ययावत करून त्यांचा दर्जा वाढविणे हे आहे. संदर्भ साहित्य प्रकाशित करणे, कार्यशाळा आणि परीक्षांचे आयोजन करणे, संशोधन करणे, विद्यार्थ्यांसाठी रोजगार उपलब्ध करून देणे, समाजकार्य शिक्षणाला एक व्यावसायिकदृष्ट्या क्षेत्र म्हणून मान्य मिळवून देणे. तर अशा प्रकारची या ठिकाणी माहिती आहे. आपण जाणता की महाराष्ट्र हे राज्य सामाजिक न्याय, सुधारणा आणि जनकल्याण या क्षेत्रात नेतृत्व करणारे राज्य म्हणून ओळखले जाते. समाजातील वंचित, दुर्बल महिला, आदिवासी, शेतकरी, मजूर आणि इतर दुर्लक्षित गटांसाठी अनेक कल्याणकारी योजना महाराष्ट्र सरकार राबवत असते. या योजनामधून बघू शकता तुम्ही व्यावसायिक समाजकार्य पदवीधर इतर पदवीधरांपेक्षा विशेष शिक्षण. तर आणखी समोर समोर माहिती बघा, या ठिकाणी महत्त्वाची माहिती आहे या पॅरेग्राफमध्ये. दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी नवीन स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग स्थापन करण्यात आला आहे. तर जे दिव्यांग लोक आहेत, आपले अपंग लोक आहेत, त्यांच्यासाठी एक नवीन विभाग स्थापन केलेला आहे, दिव्यांग कल्याण विभाग. आणि या विभागात गट क बघा, या ठिकाणी गट क, गट ड, गट ब आणि गट अ एकूण 263 2063 पदे निर्मितीतील मान्यता देण्यात आलेली आहे, म्हणजे निर्मित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तर सदर विभागातील पदभरती अद्यापसुद्धा राबविण्यात आलेली नाही. त्यामुळे सद्यस्थितीत प्रशासकीय पातळीवर कार्यरत असलेले कर्मचारी प्रतिनियुक्तीद्वारे करत असून, तर सध्या डायरेक्ट त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवर करत आहे, परंतु तसे करत असून सेवा गुणवत्तेवर याचा परिणाम होत आहे. त्यामुळे यासाठी तत्काळ सेवा प्रवेश नियम अंतिम करून नियमित भरती राबवण्यात यावी असे निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलेले आहे. तर ही जी पदभरती आहे, सामाजिक कार्य विषयातील शिक्षण घेतलेल्या MSW पदवीधर उमेदवारांना प्राधान्य देण्यात यावे अशी रिक्वेस्ट केली गेलेली आहे. तर बघा, यावरून असे दिसत आहे की ज्यांचे पण MSW BSW झालेले आहे त्यांच्यासाठी नवीन भरती लवकरच निघणार आहे. तर त्यासाठी तुम्ही रेडी राहा. तर आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला देखील लाईक करा.